भारताचा पाकिस्तानवर दणदणीत विजय झालाय. 5 विकेट्स राखून पाकिस्तानवरती ही मात करण्यात आलेली आहे. रण मैदानातही भारताकडून पाकिस्तानचा धुव्वा उडवण्यात आलाय. भारताने यासह आता आशिया चषक जिंकलाय. रोमहर्षक अशा या अंतिम सामन्यामध्ये भारत अजिंक्य ठरलाय. पाकच्या मात्र पराभवाची हॅट्रिक झाली. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत जोडलेत. पद्मेश, आपण पाहतोय ज्या प्रकारची खरं तर अपेक्षा होतीच की भारत पाकिस्तानला पुन्हा एकदा लोळवणार, भारताने पुन्हा एकदा पाकिस्तानला धूळ चारलेली, पराभवाची धूळ चारली आहे. काय ताजे अपडेट आहेत, कशा प्रकारचं वातावरण, सेलिब्रेशन क्रिकेट प्रेमींमध्ये सध्या पाहायला मिळतंय?
भारताने परत पाकिस्तानचा जो पराभव केला होता, दुसऱ्या सामन्यामध्ये पराभव केला आणि आज जी आशिया कपची फायनल होती त्यामध्ये देखील भारताने पराभव केलाय. आता आता जल्लोष.
भारताने पराभव केलाय. आता जो जल्लोष आहे संपूर्ण देशभरात सुरू झालेला, माझ्या मागे तुम्ही बघू शकतो सध्या आम्ही चेंबूरमध्ये मोठ्या प्रमाणात जे चाहते आहेत ते फटाके फोडत आहेत आणि जोरदार जल्लोष करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जवळपास मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात आता जल्लोष देखील सुरू झालेला आहे. सध्या आपण चेंबूरमध्ये आहोत आणि अनेक जे लोक आहेत ते रस्त्यावर उतरून पाकिस्तानला जी धूळ चालली आहे त्या विरोधात आपण जर पाहिलं तर जल्लोष देखील करताना पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं की tilak varmaची जोरदार आज बॅटिंग आपल्याला पाहायला मिळाली. आपल्यासोबत अनेक जे जर आपण पाहिले तर कुठेतरी अनेक लोक इथे जोरदार जल्लोष करत नाच करताना आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात हा जो सामना होता तो आपण जर पाहिलं तर भारतीय फलंदाजांकडनं सुरुवातीपासून खूप उत्तम अशी फलंदाजी देखील करण्यात आली होती आणि नंतर आता सुरुवातीपासून जर सामन्याचा आढावा आपण घेतला तर पहिल्याला भारताने जी बॉलिंग केली होती त्यामुळे देखील अनेक जे स्पिनर्स असतील, फास्ट बॉलर्स असतील त्यांनी मोठ्या प्रमाणात चांगली कामगिरी केली आणि त्यानंतर जे फलंदाज आहेत त्यांनी सुरुवातीपासून पाकिस्तानचे जे बॉलर्स आहेत त्यांना धुण्यात.
नक्कीच पद्मेश.